हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आज. ते तर इथे खोबरं घेतले अर्धा किलो, हा डिंक आहे, ही काळी खारीक आहे, ही पण बारीक करून घेतली. आणि इथे साखर आहे, मी शक्यतो साखरच वापरते. आणि का आपले सॉ बदाम आहे आणि हे काजू असे बारीक करून घ्यायचे हे सगळे मिक्सरला. आणि शक्यतो ही काळीच खारीक वापरायची आहे आपल्याला. इथे अशा पद्धतीने मी खोबरं, काजू आणि बदामची खारीक हे सगळ्याचं असं बारीक करून घेतले मी मिक्सरला. इथे पिठी साखर, आता याला थोडं तूप घालून परतून इथे खोबरं छान खरपूस भाजून घेऊया आपण, थोडं थोडं तूप घालून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे असं. तर अशा पद अशा प्रकारे मी खोबरं इथे भाजून घेतले छान लाल होईपर्यंत खरपूस. आता इथे तूप गरम केले, आता खारीक भाजून घेते त्यामध्ये. खारीक लवकर भाजल्या जाते, मंद आचेवर भाजायची तिला. छान असं तूप घालून इथे परतून घेते. लालसर छान खारी भाजून घेतली मी. आता इथे थोडं बदामचं कूट भाजून घेते. बदाम इथे तूप गरम करून घेतले, छान कडक तूप घाल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये डिंक तळून घ्यायचे. आणि डिंक थोडा उन्हात गरम करून घेतला होता, आधी उन्हात ठेवला होता आणि त्यामुळं तो एकदम कडक तुपामध्ये तळून घ्यायचा. थोडासा तुपात तळून पिठी डिंक असं तळून घेतला लालसर आणि ते पिठी साखर पण त्यामध्ये मिक्स करून घेऊ घेतले सगळं. आणि डिंक तळून घेतल्यानंतर त्याला बारीक करून घ्यायचे, चार पाच विलायची पूड करून घ्यायची आणि हे सगळं मिक्स करून थोडंसं तूप घालून मिक्स करून घ्यायचे आणि छान त्याचे लाडू वळून घ्यायचेत. आणि हे डिंकाचे लाडू छान हेल्दी आणि पौष्टिक आहेत. हिवाळ्यात हे नक्की खायला पाहिजेत थंडीच्या दिवसामध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.